जळगाव जिल्ह्याचे नाव नेहमीच विविध कारणाने चर्चेत असते आणि आज पुन्हा एकदा एका वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याने जिल्ह्याचे नाव सोशल मीडियावर आणले आहे. हा कर्मचारी पाचोरा पोलीस ठाण्यात कार्यरत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या कर्मचाऱ्याच्या एका ट्रक चालकाकडून पैसे मागतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये वाहतूक पोलीस कर्मचारी ट्रक चालकाकडून पैसे घेताना स्पष्ट दिसत आहे. सोशल मीडियावर अनेकदा असे अनेक व्हिडिओ समोर येतात, जिथे वाहतूक पोलीस वाहन चालकाकडून पैसे घेताना दिसतात. विशेषतः बाहेर गावाहून येणाऱ्या ट्रक चालकांना या त्रासाला समोर जावे लागते. नागरिकांचा असा सवाल आहे की वाहतूक पोलीस रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आहेत की फक्त हप्ते वसूल करण्यासाठी? हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केला आहे.
कसगाव कसगाव.
पाचशे द्या, पाचशे द्या.
अरे केनी गाडी नाना ती.
सेनी गाडी आहे दादा.
गाडी ती.
बदल हमने इज्जत पन्नास आहे का? बदल हमने इज्जत पन्नास आहे का? बदल हमने इज्जत पन्नास आहे का? बदल हमने इज्जत पन्नास आहे का?
नाही दादा.
अरे
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
शंभर कर, शंभर कर, नंतर व्यापारीकडे लिहिलं कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
पाचशे नोट या पुस्तकाले गेले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना.
नाही देणार रे बाबा.
हा.
कर लवकर. अरे पाचशे परत पुस्तकाले अरे
आमना वाटा माझे.
कर लवकर कर.
परत एकदा वर्ष पाहिजे.
सुट्टा नाहीत ना.
पाच.
पुढील भागात जरूर बघा असाच एक कर्मचारी जो वाहन चालकाला थांबवतो आणि स्वतःच्या मोबाईलमध्ये वाहनाचा फोटो काढतो आणि बाजूला घेऊन गेल्यावर काय करत असेल ते कमेंटमध्ये जरूर लिहा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते, आपले मत जरूर व्यक्त करा आणि हां, Sakshidar News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.